काय बोलता मित्रांनो, हा बघा खेकडा काल आणलेला, त्याला पिल्लू झालं एक, दिसतंय का? हो, इथून दाखवतो, एकदम छोटा आहे. हे बघा, एक आहे. आता बघू अजून किती होत आहेत. उसके अंदर बच्चे देखो, भागा कुठं गेला. ह्या दगडाच्या खाली लपलाय. तो बघा, तो बघा फिरतोय, तो बघा, तो चाललाय. तो बघा, मतलब दो हो गए, दोन झाले दोन. एकदम छोटासा आहे. देखो दौडा वर्षी दिसतंय का? हो बघा, एकदम छोटासा खेकडा, त्याला एक पिल्लू झालंय. पाणी आता साफ करतो थोड्या वेळाने आणि त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवतो. तो बघा, तो बघा, तो मोठा आणि तो छोटा. त्याच्या आतमध्ये अजून अशी बारीक बारीक पिल्लं आहेत वाटतं. सफेद खेकड्याला काळे पिल्लं. दिसतंय का?
बाहेर नाही निकलने का. तो दगडाच्या खाली गेला. हो हो इकडून परत वरती आला आणि इथं येऊन बसलाय. आणि तो त्याला बघतोय काय आहे पिल्लू. तो बघा खेकडा त्याला कसा बघतोय बघा, वाकडा होऊन. तो बघा आधी सरळ होता, आता वाकडा होऊन त्याला बघतोय. बघा त्याच्या लेफ्ट साईडला दिसतोय का, एकदम छोटा आहे. ह्याला पण तेच द्यायला लागणार आहे गोळ्या. ठीक आहे, चला बघू अजून किती पिल्लं होतात. एक तर झाले, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. चॅनलला सबस्क्राईब करा.